नवरात्रीमध्ये अंगात त्राणच नसतं की एखादं नवीन काही पदार्थ बनवावा, खूप सारे पदार्थ बनवून खावेत. सो आज मी झटपट अशी होणारी, जास्त त्रास होणार नाही आपल्याला अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. घरच्या साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला एक बटाटा घ्यायचा आहे खिसलेला. हा कच्चाच बटाटा मी वापरलेला आहे, उकडूनसुद्धा घेण्याची गरज लागत नाही या रेसिपीसाठी. सो एक कच्चा बटाटा घ्यायचा, त्याचे साल काढून घ्यायचे आणि तो छान असा खिसून घ्यायचा आहे. खिसल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा, जेणेकरून तो लाल पडणार नाही. एक खिसलेला बटाटा आपल्याला या बाउलमध्ये घालून घ्यायचा आहे. थोडासा असा पसरवून घ्यायचा, जेणेकरून बाउलमध्ये तो छान असा पसरला जाईल. याच्यानंतर आपल्याला 1 कप शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे कच्चे शेंगदाणे आपण वापरायचे आहेत, पण इथे हे शेंगदाणे मी धुवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते थोडेसे नरम होतील आणि त्याची साल नरम होईल. सो 1 ते 2 पाण्याने हे शेंगदाणे तुम्ही धुवून घ्या. आता हे शेंगदाणे आपले घालून झालेले आहेत. याच्यानंतर आपल्याला 1 कप कच्चा साबुदाणा घ्यायचा आहे. इथे आपल्याला साबुदाणा भिजवण्याची सुद्धा गरज लागत नाही, कच्च्या साबुदाण्यापासूनच आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत. सो हा साबुदाणा सुद्धा यामध्येच आपल्याला घालून घ्यायचा आहे बटाट्याच्या वरती. याच्यानंतर आपल्याला 1 कप कोमट पाणी घ्यायचं आहे. इथे हा मी मोठा कप वापरलेला आहे. सो जो आपल्या घरात नेहमीचा छोटा कप असतो तो जर तुम्ही वापरला तर तुम्हाला 2 कप इथे पाणी घ्यावं लागेल. आणि जर असा तुमच्याकडे मोठावाला कप असेल तर तुम्ही 1 कप घेऊ शकता पाणी. फक्त हे पाणी कोमट घ्यायचं आहे, गार अजिबात घ्यायचं नाही. सो आता हे पाणी आपल्या यामध्ये घालून झालेलं आहे. याच्यानंतर हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकसारखं मिक्स होईल आणि पाण्यामध्ये बुडलं जाईल. अशा प्रकारे हे पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवण्याची इथे गरज लागत नाही, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायचं की हे सगळं छान असं पाण्यामध्ये बुडलं पाहिजे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे आता आपल्याला 10 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत नसेल तर तुम्ही डिसलाईकसुद्धा करू शकता आणि मला कमेंट करू शकता. यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 ते अर्धा चमचा तुम्ही जिरे घालू शकता. त्याच्यानंतर आपल्याला तिखटपणा येण्यासाठी 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आणि जर तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी ही रेसिपी बनवत असाल तर मिरची एकदम कमी प्रमाणात वापरा, जेणेकरून त्यांना तिखट लागणार नाही. इथे आपल्याला एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि तो चाकूच्या मदतीने बारीक असा चिरून घ्यायचा. जर तुम्हाला आलं जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे 2 तुकडे आल्याचे वापरले तरीही चालतील. जर उपवासाला तुमच्याकडे आलं चालत नसेल तुम्ही स्किप करू शकता, नाही घातलं तरीही चालेल. थोडंसं पाणी घाला आणि हे छान असं मिक्सरवरती बारीक करून घ्या.
एकदम जास्तही बारीक करण्याची गरज लागत नाही, मीडियमचं तुम्ही बारीक करून घेतलं तरीही चालेल, कारण इथे आपल्याला थोडंसंच पाणी यूज करायचं आहे, नाहीतर याची टेस्ट बदलते. सो त्याच्यासाठी आपण हे जाडसर असंच वाटून घेतलेलं आहे. इथे एक पॅन घ्यायचा आहे. या पॅनमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. जर तुम्हाला तूप किंवा बटर आवडत असेल तुम्ही ते घातलं तरीही चालेल. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. इथे एक टीप आहे, जर मोहरी तुमच्याकडे उपवासाला चालत नसेल तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये थोडंसं जिरं घातलं तरीही चालेल अर्धा चमचा फोडणीसाठी. आणि जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. हे लाल तिखट आपल्याला मिरची पावडर वापरायची आहे, गरम मसाला नाही वापरायचा. 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत आणि थोडीशी हळद घालायची आहे. आता हे आपले मसाले घालून झालेले आहेत. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे मसाले घातलेले आहेत ते छान असे शिजले जातील आणि चवसुद्धा खूप छान येईल. 1 कप आपल्याला दही घालायचं आहे आणि हे दही घालताना लक्षात ठेवा की हे छान असं थोडंसं फेटून घ्यायचं सुरुवातीला, नाहीतर त्याच्या गाठी गाठी तयार होतात दह्याच्या. आणि जेव्हा आपण असं गॅसवरती दही मिक्स करत असतो एखाद्या कोणत्या पदार्थामध्ये, तेव्हा गॅस बारीक ठेवायचा आहे, जेणेकरून तुमचा हे जे आपण दही घातलेलं आहे ते फुटणार नाही. एकदम हाय फ्लेमवरती दही मिसळू नका, नाही तर ते फुटलं जाईल. यानंतर आपल्याला ज्या वाटीने आपण दही घेतलं होतं त्याच वाटीने आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. अशा प्रकारे आता आपलं 2 कप पाणी घालून झालेलं आहे. याची सुरुवातीला एक उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे मसाले घातलेले आहेत ते छान असे शिजले जातील. नवरात्रीमध्ये उपवास असतो आपला, त्यामुळे आपल्या शरीरात त्राण बिलकुल नसतं, तेव्हा एक्स्ट्रा काही करून खाण्याची अजिबात इच्छा नसते, तेव्हा हा पदार्थ तुम्ही बनवू शकता. इथे अर्धा ते 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, पण इथे लक्षात ठेवा की इथे फक्त तुम्हाला मिरची पावडर यूज करायची आहे. याच्यानंतर आपल्याला एक उकडलेला बटाटा घ्यायचा आहे आणि हा बटाटा आपल्याला चाकूच्या मदतीने असा चिरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असा चिरता येत नसेल तर तुम्ही हाताने फोडून घातला तरीही चालेल किंवा तुम्ही हा बटाटा खिसून घातला तरीही चालेल. फक्त उकडलेला बटाटा हवा, जेणेकरून रेसिपी झटपट होते आणि चवही खूप छान लागते उकडलेल्या बटाट्याची. चवीनुसार मीठ घाला आणि हे एकदा मिक्स करून घ्या. जास्त वेळ लागत नाही शिजवायला, 2 मिनिटात हे शिजून जातं. आता आपण ज्याच्यावरती झाकण ठेवलं होतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, शेंगदाणेसुद्धा छान असे भिजलेले आहेत आणि साबुदाणासुद्धा नरम झालेला आहे, कारण इथे आपण कोमट पाणी वापरलेलं होतं, कारण थंड पाण्यात इतक्या लवकर रेसिपी होत नाही आणि ते भिजतही नाही छान. सो त्याच्यासाठी इथे आपण हे कोमट पाणी यूज केलेलं आहे. हे आता आपल्याला 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण बटाटा थोडाफार लाल पडलेला असतो. सो त्याच्यासाठी हे धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे बारीक मिक्सरचं भांडं असेल तर तुम्हाला थोडं थोडं घालावं लागेल आणि जर एकदम मोठं भांडं असेल मिक्सरचं तुमचं लगेच हे वाटलं जाईल. हे एकदम बारीकच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, झटपट रेसिपी आहे. आणि हा जर पदार्थ तुम्ही खाल्ला ना तर तुम्हाला अजिबात पित्त वगैरे होत नाही. सहसा उपवासामध्ये बायकांना पित्त होतं कारण साबुदाणा खिचडी वगैरे खाल्ल्याने. सो खिचडीच्या ऐवजी हा पदार्थ खूप छान आहे. सो नक्की ट्राय करा, फॅमिलीला खाऊ घाला, तुम्हीही खा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. अशा प्रकारे आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे आणि या बाऊलमध्ये हे वाटण आपण जे केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. सगळं वाटण आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घाला. इथे जर तुम्हाला उपवासाचं मीठ आवडत असेल तुम्ही ते घातलं तरीही चालेल. अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स वापरा जेणेकरून टेस्ट खूप छान लागेल. आता हे सगळं मसाले आपले घालून झालेले आहेत. हे चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने केलं तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर गॅसवरती छोटासा पॅन ठेवायचा आहे, तेल घालायचं आणि याच्यामध्ये हे अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पसरवू शकता. जर तुम्हाला जास्त जाड हवं असेल, आवडत असेल तर जास्त जाड घाला किंवा पातळ असं घालू शकता. एका बाजूने छान असं आपल्याला क्रिस्पी असं फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला बटर किंवा तूप आवडत असेल तुम्ही त्यामध्ये फ्राय केलं तरीही चालेल, टेस्ट खूप छान लागते. आता हे एका बाजूने फ्राय झालेलं आहे. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे आणि असं चमच्याच्या मदतीने ते दाबत दाबत आपल्याला भाजून घ्यायचं आहे जेणेकरून ते लगेच भाजलं जातं. फक्त इथे गोष्ट लक्षात ठेवा की एकदम हाय फ्लेम करू नका, नाहीतर ते भाजल्यासारखं तुम्हाला वाटेल पण आतून कच्चं राहील. सो मीडियम आचेवरती ही असं दाबत दाबत तुम्ही भाजून घ्या, जास्त वेळ लागत नाही. असे जेव्हा त्याला डाग पडतील थोडे थोडे समजून जा की ते भाजलेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. थोडं थोडं हे दाबत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही वरतून कोथिंबीर वगैरे घातली याच्यावरती तरीही चालेल. अशा प्रकारे आता हे छान असं तयार झालेलं आहे. एक वाटी पिठाचे 2 ते 3 असे तयार होतात. मोठी साईज केली तर 2 नक्कीच तयार होतात. अशा प्रकारे आता तुम्ही असं सर्व करू शकता जेणेकरून खाण्यासाठीही खूप छान दिसतं ते आणि चवही खूप छान लागते. बटाटा असा सर्व करून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण जे पराठे तयार केलेले आहेत ते तुम्ही सर्व करू शकता. थोडंसं वरतून बटर किंवा तूपसुद्धा घालू शकता जेणेकरून चव खूप छान लागेल.
आणि ही हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे उपवासामध्ये तुम्हाला जळजळ वगैरे असं काहीच होणार नाही. सो नक्की घरी ट्राय करा, खाऊन बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. जर तुम्ही आपल्या इन्स्टा आयडीला अजून फॉलो केलं नसेल तर त्याचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून तुम्ही फॉलो करू शकता आणि नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवू शकता. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.